बापाचे ऑपरेशन नव्हे तर ऑपरेशन सिंदूर महत्वाचे आहे. बाप नव्हे भारत माता महत्वाची, कुटुंब नव्हे तर देश महत्वाचा म्हणत सुट्टीवरती आलेले सैनिक वरिष्ठांच्या आदेशाने आपल्या कर्तव्यावरती रवाना झाले आहेत. माजी सैनिकांच्या खानदेश रक्षक संघटनेने त्यांना आनंदाने आणि अभिमानाने रवाना केले आहे. झाडी येथील जगदीश विश्वास पाटील यांना तर त्यांच्या बिहार येथील कर्तव्याऐवजी सरळ जम्मू काश्मीर येथे बोलविण्यात आले आहे. अनेक सैनिक सुट्ट्या घेऊन गावी आले होते. नारायण चौधरी आणि संभाजी पाटील हे दोघे आपल्या वडिलांच्या ऑपरेशनसाठी सुट्टीवरती आले होते, पण आता ते ऑपरेशन सिंदूरसाठी रवाना झाले आहेत. पिंपळे येथील दिनेश नानभाऊ पाटील व भिकन नानभाऊ पाटील हे दोघेही बंधू कौटुंबिक समस्येसाठी सुट्टीवरती आले होते. युद्ध सुरू होताच दोघे भाऊ घरची समस्या सोडून देशाची समस्या सोडवायला रवाना झाले आहेत. त्याचप्रमाणे गणेश कुरकुरे, मोहन पाटील, खुशाल पगारे, गौतम सैंदाने हे देखील सुट्टीवरून कर्तव्यावरती परत गेले आहेत. शिरूर येथील भटू झुंबर पाटील यांना तातडीने बोलावणे आले. त्यांना पुण्याहून रवाना व्हायचे होते, म्हणून ते आपले मित्र धनराज पाटील यांच्यासोबत खाजगी वाहनाने जळगाव विमानतळावरती जात असताना उशीर झाला. अखेर विमानतळावरती कळवल्यानंतर विमान काही वेळ थांबविण्यात आले होते. आपल्या कर्तव्यावरती परत जाणाऱ्या सैनिकांना राजेंद्र यादव, जितेंद्र सोनवणे, रमेश चौधरी, ईश्वर चौधरी, चंद्रकांत पाटील, धनराज पाटील, विजय सूर्यवंशी, नामदेव यादव, जगदीश पाटील, कैलास पाटील या माजी सैनिकांनी त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून त्यांचं जल्लोषात सत्कार करून भारत माता की जय, वंदे मातरम, हिंदुस्थान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत आनंदाने रवाना केले. युद्धसदृश स्थिती निर्माण झाल्याने सुट्टीवर आलेल्या सर्व जवानांना तात्काळ कामावर हजर राहण्यासाठी बोलावणं आल्याने अमळनेर तालुक्यातील ढेकुसीम गावचे फौजी शांताराम प्रताप सोनवणे तात्काळ रवाना झाले आहेत. विशेष म्हणजे सुट्टी मिळाल्यानंतर त्यांना घरी येऊन फक्त 4 तास झाले होते. 4 महिन्यानंतर सुट्टी मिळाली, त्यामुळे आनंद होता. मुलीचा वाढदिवस सहकुटुंबाने साजरा करता यावा यासाठी ते 4 महिन्यानंतर सुट्टीवर आले होते. परंतु वरिष्ठ फौजी अधिकाऱ्याचा फोन आल्यावर आधी देश सेवा महत्वाची मानून ते ड्युटीवरती जाण्यासाठी निघाले. त्याचवेळी माजी सैनिक शरद पाटील यांनी केक आणून मुलीचा वाढदिवस साजरा केला. त्यावेळी संपूर्ण कुटुंबियांच्या डोळ्यात अश्रू होते. संत सखाराम महाराजांच्या जयघोषात मोहिनी एकादशीला रथोत्सवाला विधिवत पूजा करून रात्री 8 वाजता सुरुवात झाली. यंदापासून रथ ट्रॅक्टरने ओढायला सुरुवात झाल्याने भाविकांना निवांतपणे रथाला स्पर्श करून दर्शन घेता आले आणि प्रदक्षिणाही घालता आली.
सायंकाळी प्रसाद महाराजांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पूजा व आरती करण्यात आली. यावेळी ईश्वरदास महाराज नंदगावकर, भक्तराज महाराज मुलेरकर, खासदार स्मिता वाघ, माजी नगराध्यक्ष जयश्री पाटील, भैरवी पलांडे, उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे, DYSP Vinayak Kote, परिवीक्षाधीन DYSP Kedar Barbole, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक मंगला पवार, मुख्याधिकारी तुषार नेरकर, अभियंता दिगंबर वाघ, अभियंता सुनील पाटील, नायब तहसीलदार कुलकर्णी, माजी नगराध्यक्ष विनोद पाटील, माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, डॉक्टर अनिल शिंदे, विश्वस्त ॲडव्होकेट रवींद्र देशमुख, दिलीप देशमुख, डॉक्टर दिगंबर महाले, राजश्री पाटील हजर होते. विश्वस्तांनी लालजींची मूर्ती मंदिराबाहेर आणली. अभयदेव व आरतीदेव या दाम्पत्याने रथाची पूजा केली व लालजींची मूर्ती रथावरती स्थानापन्न केली. अनिश वैद्य, अथर्व वैद्य यांनी चांदीच्या मशाली धरल्या होत्या. सुरुवातीला परंपरेप्रमाणे मुस्लिम बांधवांकडून मानाची मोगरी लावण्यात आली. भक्तांनी दोराने रथ ओढला. नंतर ट्रॅक्टर लावण्यात आले. रथाच्या जवळ पोलीस कर्मचाऱ्यांनी सुरक्षा कडक केली होती. लहान मुले, वृद्ध महिलांना सुरळीत दर्शन मग घेता आले. रथाच्या मागे चांदीचा रथ पादुका असलेला होता. त्यामागे प्रसाद महाराज अनवाणी चालत होते. रथाच्या पुढे वाजंत्री, घोडेस्वार, भालदार, चोपदार चालत होते. रथ मिरवणुकीत अनिल जोशी, केतन जोशी, उदय देशपांडे, महेश कोठावदे, निलेश भांडारकर, प्रवीण पाठक, गोपी कासार, शीतल देशमुख, प्रीतपाल सिंग बग्गा, मनोज भांडारकर यांच्यासह अनेक सेवक हजर होते. वाजत गाजत सराफ बाजारातून दगडी दरवाजे मार्गे फरशी रोड मार्गे बोरी नदीच्या पुलावरती रथ आल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी व रोषणाई करण्यात आली. यात्रेत नांदेड जिल्ह्यातील भोकरदन येथील दोन महिला इतर महिलांच्या सोनसाखळ्या हिसकावत असताना हेड कॉन्स्टेबल मिलिंद भांबरे, विनोद संदानशिव, उज्ज्वल म्हस्के यांनी त्या महिलांना पकडून पोलीस स्टेशनला हजर केले. हिंदू सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या 9 मे रोजी तारखेनुसार जयंतीनिमित्त अमळनेर तालुका राजपूत एकता मंचतर्फे सामूहिक अभिवादन करण्यात आले. शहरातील महाराणा प्रताप चौकातील महाराणा प्रतापांच्या स्मारकस्थळी सर्व राजपूत समाज बांधव आणि महाराणा प्रताप प्रेमी एकत्रित आले. या ठिकाणी माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते राणाजींच्या प्रतिमेस माल्यार्पण करण्यात आले. तसेच सामूहिक जयघोष करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख सुरेश पाटील, माजी नगरसेवक विक्रांत पाटील, शेतकी संघाचे माजी प्रेसिडेंट संजय पुनाजी पाटील यांसह राजपूत एकता मंचचे अध्यक्ष रणजित पाटील व समाज बांधव उपस्थित होते. दिवसभरात अनेक मान्यवरांनी भेट देऊन अभिवादन केले. दरम्यान महाराणा प्रताप यांची तिथीनुसार जयंती 29 मे रोजी येत असून या दिवशी राजपूत एकता मंचतर्फे विविध कार्यक्रम पार पडणार आहेत.
अक्कलपाडा धरणातून 12 मे रोजी पाण्याचे आवर्तन सोडणार असल्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी कळविले आहे. पाण्याचे आवर्तन सुटल्यास धुळे, शिंदखेडासह अमळनेर तालुक्यातील मांडळ, मुडी प्रगणे, डांगरी, बोदर्डे, कळंबू, ब्राह्मणे, भिलाली, शहापूर, डांगर बुद्रुक, एकतास, तांदळी, नीम, जवखेडा, वावडे, एकलहरे, लोण खुर्द व लोण बुद्रुक या गावांची पाणी टंचाई दूर होणार आहे. संत सखाराम महाराज यात्रोत्सवात बालविवाह मुक्त भारत अभियान राबविण्यात येत आहे. यासाठी शासकीय पोलीस मंडपमध्ये banner, poster, selfie point, handbill इत्यादी लावून जाणीव जागृती उपक्रम राबवत आहे. स्टॉलचे उद्घाटक प्रांत अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते, पोलीस उपअधीक्षक केदार बारबोले, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, नगर परिषद अमळनेर मुख्याधिकारी तुषार नेरकर, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. यामध्ये आधार संस्थेचे डॉक्टर भारती पाटील, रेणू प्रसाद उपस्थित होते. अल्पवयीन मुलीला कारमध्ये घालून पळवून नेल्याची घटना 6 एप्रिल रोजी दुपारी 12:45 वाजण्याच्या सुमारास तांबेपुरा भागात रेल्वे पुलाजवळ घडली. तांबेपुरा न्यू प्लॉट भागातील एक 17 वर्षे 7 महिने वयाची मुलगी आपल्या बहिणीसोबत महादेव मंदिराजवळ लग्नात जेवायला गेली होती. दुपारी 12:45 वाजता शुभम किशोर पारधी, राहणार धरणगाव, हा लाल रंगाच्या कारमधून आला आणि मुलीला पळवून घेऊन गेला. मुलीच्या वडिलांनी अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून शुभम पारधी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता 137(2) प्रमाणे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील मिराई बहुउद्देशीय विकास संस्था अमळनेर संचलित बिलखेडा, तालुका धरणगाव येथील डॉक्टर आंबेडकर अनुदानित आश्रमशाळेची मान्यता शासनाने पूर्ववत बहाल केली आहे. धरणगाव तालुक्यातील बिलखेडा येथील अनुदानित आश्रमशाळेची मान्यता आदिवासी विकास आयुक्त नैना गुंडे यांच्याकडून 30 जानेवारी 2025 रोजी रद्द करण्यात आली होती. या प्रकरणी 3 मार्च 2025 रोजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या दालनात सुनावणी आयोजित करण्यात आली होती. त्यावर आदिवासी विकास कार्यालयाद्वारे 30 एप्रिल रोजी अहवाल सादर करण्यात आला असून बिलखेडा येथील आश्रमशाळेची मान्यता पूर्ववत प्रदान करण्यात आली आहे. अमळनेर ढेकू रस्त्यावरील लक्ष्मीनगरात रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार येथील रहिवाशांनी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देऊन केली आहे. निवेदनात म्हटले आहे की सदर रस्त्याचे काम 7 ते 8 महिन्यापासून सुरू असून तेव्हापासून रस्ता खोदून ठेवल्याने नागरिक त्रास सहन करीत आहेत. आता 8 दिवसांपासून रस्त्याचे काम सुरू झाले असून रस्त्यावर खडी टाकली गेली आहे, मात्र खडीवर मुरूम न टाकता पिवळी माती टाकली जात आहे. याबाबत नागरिकांनी टोकले असता ही माती नसून मुरुमच असल्याची दिशाभूल ठेकेदाराची माणसे करीत आहेत.
तरी आपण स्वतः भेट देऊन कामाची पाहणी करावी व मंजूर इस्टिमेटप्रमाणे काम करण्यास भाग पाडावे अशी विनंती नागरिकांनी केली आहे. सदर निवेदनावर सुधीर सोनवणे, विहार मोरे, दिलीप पाटील, शांतीलाल पाटील, सुनंदा शिरसाट, पूनम पाटील, संजय वानखेडे, भागवत पाटील, विजय राणे आदींच्या सह्या आहेत. अमळनेर तालुक्यातील बिलखेडा येथे ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या पथकाने अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 2 ट्रॅक्टरवरती कारवाई करून ट्रॅक्टर तहसील कार्यालयात जमा करण्यात आले आहेत. 8 रोजी बिलखेडा येथे मंडळ अधिकारी YR Patil, मंडळ अधिकारी PS Patil व ग्राम महसूल अधिकारी अभिमन जाधव, विक्रम कदम, आशिष पारध्ये, जितेंद्र पाटील, राजेंद्र केदार, पवन शिंगारे, जितेंद्र जोगी, सुधीर पाटील यांच्या पथकाने साबीर पठाण आणि विशाल नंदलाल गुजर या 2 जणांचे ट्रॅक्टर अवैधरित्या वाळू वाहतूक करताना आढळले असता त्यांच्यावर कारवाई केली आहे. ट्रॅक्टर तहसीलला जप्त करून दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे.